नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, परत एकदा तुमच्या भेटीला आलो आहे एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. दुपारचे 4 वाजलेत, तर मी थोडासा चहा पितोय. आता आपण जाऊया आरवकडं, आरव काय करते बघूया. तर मी चाललो आहे आरवच्या घरी, ते आमच्या शेजारी राहतात. हे बघा, हे बघा, सगळ्या मंडळी इथं बसलेल्या आहेत. कोण कोण काय काय करते काय माहिती. अनुष्का काय करते? काय नाही, रिकामीच बसले बस. अभ्यास बिभ्यास नाही का तुला? अभ्यास नाही? बाबू आरव, आरव अभ्यास करते बाबा, त्याला डॉक्टर बनायचे.
आर्मी.
आर्मी बनायचे का? Army officer? बरं बरं, चांगलं आहे.
मामा, मैंने Ganapati बनवलाय.
दाखव, Ganapati बनवलाय? दाखव दाखव. अरे वा, कसाचा बनवलाय?
क्ले मध्ये.
अच्छा अच्छा, क्लेमध्ये बघा आरवने Ganapati बनवलाय. बघू इकडे जरा नीट दाखवतो मी. हे बघा, आरवने कसं Ganapati बनवलाय. जाऊन द्या, कसं काय नाही बनवलं, पण बनवलाय चांगला, त्याला जसं जमलं. तर हे बघा, आरवच्या हँडरायटिंग बघा. काय लिहिलंय Aarav? In and out, in and out का? चांगलं आहे, हँडरायटिंग चांगलं आहे. अनुष्का कोणतं गेम खेळते दाखव.
टाइमपास.
दाखव ना. हे गेम खेळते, हिला काय अभ्यास बिभ्यास नाही वाटतं.
पेपर आहे.
तर मित्रांनो, मी आलो होतो आरवकडं, अनुष्काकडं. तसा त्यांचा आणि आमचं घर शेजारी शेजारीच आहे, फार काय लांब नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, bye bye.
Bye bye.